नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर आवकाली आहे नऊ क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार एकशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली आहे आठशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली तीन हजार तीन क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे तेवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे शहाऐंशी.